INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनातील तत्कालीन सिटी इंजिनियर तसेच ठेकेदार यांच्यावर परस्पर संगनमताने तब्बल 40 ते 50 लाखांच्या भ्रष्टाचाराचे आरोप. RTI अंतर्गत टाकलेल्या माहितीच्या अनुषंगाने जावसे तथा मोरिवली येथील सीसी रस्त्याच्या कामाच्या दिल्या गेलेल्या 3 निवेदनांतर्गत पालिका प्रशासनाच्या अटी शर्ती तसेच नियमावलीनुसार सदर तीनही सीसी रस्त्यावर तब्बल 119 पथदिवे उभारणे प्रायोजित असताना वास्तविक जागेवर केवळ 10 ते 12 पथदिवस उपलब्ध. परंतु पालिका प्रशासनातील तत्कालीन सिटी इंजिनियरकडून सदर कामाच्या कंप्लीशन सर्टिफिकेट अर्थात समाधान करत पूर्णत्वाचा दाखला दिला गेल्याचा धक्कादायक वास्तव उघड. पथदिवे गेले कुठे, कोणी खाल्ले? पालिका प्रशासनातील तत्कालीन सिटी इंजिनियर जेई तसेच संबंधित ठेकेदारावर संगनमताने परस्पर भ्रष्टाचार केला गेल्याचे आरोप करीत संबंधितांवर गुन्हे दाखल करीत कारवाई करण्याबाबतची ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांची प्रशासनाकडे मागणी. गत 5 वर्षांपासून पालिका प्रशासनाची निवडणूक न झाल्याने, लोकप्रतिनिधी नसल्याने पालिका प्रशासनातील उच्चपद अधिकारी तथा ठेकेदार यांना फावले. पालिका प्रशासन म्हणजे भ्रष्टाचाराचे कुरण. पुढील 15 दिवसात सर्वात मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणणार, ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांचा खळबळजनक दावा. तसेच संपूर्ण पुराव्यानिशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांच्याकडे सदर भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने संबंधितांवर कारवाई करण्याबाबतची तक्रार करणार. ये तो एक झाकी है, पुरी पिक्चर बाकी है असा मार्मिक उपरोधिक टोला लगावताना माहितीच्या अधिकाराच्या अनुषंगाने गत 5 वर्षांपासूनची अशी व इतर अनेक भ्रष्टाचाराची लहान मोठी प्रकरणे जनतेसमोर उघड करणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनातील अधिकारी तथा ठेकेदार यांना गंभीर सूचना वजा इशारा. टॅक्सपेयर अर्थात करदात्यांच्या पैशाची सदर भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लूट सुरू. तसेच गत 15 दिवसांपूर्वी पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर तथा तत्कालीन प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्याशी चर्चा तसेच निवेदनांतर्गत नागरिकांच्या मूलभूत समस्या अर्थात दिवाबत्ती, कचरा प्रश्न, अस्वच्छता परिणामी डासांचे वाढते प्रादुर्भाव तसेच RTI अंतर्गत खोटी तथा अपूर्ण माहिती पुरवणे अशा व इतर अनेक मुद्द्यांबाबत अनभिज्ञ तसेच उदासीनपणे वागणाऱ्या आंधळ्या बहिऱ्या उदासीन पालिका प्रशासनाला निषेधात्मक पद्धतीने देण्यात येणाऱ्या कर्णबधीर श्रवणयंत्र तसेच चष्मा वाटप आंदोलन अंबरनाथ नगरपालिकेतील नव्याने जॉईन झालेले नवीन प्रशासक उमाकांत गायकवाड तसेच मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांच्या विनंतीला मान देत पुढील 15 दिवसांची मुदत देत सदर कर्णबधीर श्रवणयंत्र मशीन तथा चष्मे वाटप आंदोलन तूर्त स्थगित करत असल्याचे ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी 15 दिवसात सदर गंभीर मूलभूत प्रश्नांबाबत पालिका प्रशासनाच्या माध्यमातून यथायोग्य कार्यवाही न झाल्यास पुन्हा नव्याने सदर निषेधात्मक पद्धतीने कर्णबधिर श्रवणयंत्र मशीन तसेच चष्मा वाटप आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात राबवण्याचा मानस ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी व्यक्त केला. तसेच त्यांच्या समवेत युवा सेनेचे पूर्व मंडळ शहराधिकारी राहुल सोमेश्वर तथा युवा सेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, India Times News.
विकासभाई, आज आपण भेट दिलेली नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांना निवेदन आणि त्याबाबत तुम्ही काय रिमाइंडर दिलेले, काय सांगाल?
नमस्कार. 25 फेब्रुवारी 2025 रोजी पराडकर साहेब जे अंबरनाथचे सीओ साहेब होते, त्यांना भेटून एक आमची सिस्टम म्हणजे चर्चा होती, मीटिंग झालेली. त्यामध्ये आम्ही काही विषय त्यांच्यासमोर मांडलेलं, अंबरनाथचे कचरा प्रश्न, तसेच अंबरनाथचे जे दिवे बत्ती जे सगळीकडे बंद आहे त्याचा, तसेच अंबरनाथ जे डासांचा प्रॉब्लेम जास्त होतोय त्याचा, तसेच RTI अंतर्गत आपण जे माहिती मागतो त्याची खोटी माहिती देऊन जनतेला दिशाभूल करणे व माहिती अपुरती देणे किंवा माहिती न देणे, हे असे जे पण काही जे उद्योग इथं चालू होते अंबरनाथ नगरपालिकेला, त्याची आपण एक तक्रार पराडकर साहेबांना दिलेली. त्या दिवशी आपला एक मोर्चा होता, आंधळे बहिरे प्रशासनला कानाची मशीन आणि चष्मा वाटपचा प्रोग्राम होता. परंतु साहेबांचा फोन आला आणि त्याचा आम्ही आग्रह ठेवला, त्याची एक आम्ही मान ठेवली आणि ते त्या दिवशी आम्ही तो आंदोलन केला नाही. पण आज 10 दिवस 12 दिवस उलटून गेले. आज आम्ही इथं त्यांना भेटायला आलो तर इथं नवीन सीओ साहेब उमाकांत गायकवाड साहेब असं नवीन सीओ इथं आलेले आहेत. त्यांना ही देखील आज मी पत्र दिलंय. त्यांना मी सांगितले की अशी अशी आमची मीटिंग झालेली, या मीटिंगमध्ये या प्रकारे आम्हाला आश्वासन दिलं होतं, 15 दिवसात जर आमचे आश्वासन पूर्ण झाले नाही तर आम्ही ते मशीन आम्ही देणार आहे. पण साहेब नवीन असल्यामुळे आज आम्ही त्यांना फक्त भेटून आमची जी तक्रार होती त्यांना सांगितले. एक माहिती अधिकारमध्ये एक पेपर असा आम्हाला सापडलेला आहे का 1 मार्च 2023 आणि 29 मार्च 2023 आणि 27 फेब्रुवारी 2023 असे 3 कामं अंबरनाथ शहरामध्ये झालेले आहेत CC रोडचे. हे CC road एक जावसाई गावामध्ये, दोन रोड जावसाई गावामध्ये आणि एक रोड मोरुली गावामध्ये आहे. जे जावसाई गावामध्ये जो रोड होता त्या एका रोडवर 21 पोल, रोडच्या कडेला 21 पोल त्यांना लावायचा असं त्या टेंडरमध्ये उल्लेख होता. तसेच दुसऱ्या रोडवर 34 पोल लावण्याचा उल्लेख होता. तसेच तिसऱ्या पोलवर 64 पोल त्या जागेवर लावण्याचा उल्लेख त्या टेंडरमध्ये होता. पण ह्या तिन्ही रोडला मी स्वतः जाऊन ते तपशील ते चेक केलंय की यामध्ये किती पोल आहे. सगळ्या पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चेक करा. प्रत्येकी रोडला 2 किंवा 3-3च पोल लावलेले आहेत. एकूण 108 पोल अंबरनाथ शहरामध्ये गायब आहे. आणि त्यात सर्वात मोठी बातमी क्या नगरपालिका वर्क कम्प्लिटेड असे लेटर देत आहेत. नगरपालिका काय बोलतो, वर्क कम्प्लिटेड म्हणजे त्यांची सिग्नेचर पण आहे सिटी इंजिनियरची, ते नगर त्यांनी वर्क कंप्लीट केलेलं आहे. जर वर्क कंप्लीट केलेलं आहे तर ते पोल कुठे गेले?
नगरपालिकांनी खाल्ले का इकडच्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का टेंडरवाल्यांनी खाल्ले का सगळ्या मिळून खाल्ले? म्हणजे कुठंतरी एक साधारण 40 ते 50 लाखाचा भ्रष्टाचार आज अंबरनाथ शहरामध्ये उघडकीस आलेला आहे. हे आपल्या समोर आहे. माहितीचा अधिकार अंतर्गत हे पेपर दिलेले आहेत. हे सगळे पेपर मी मीडियाद्वारे तुम्हाला मीडियांनाही देतो आणि तुम्हालाही हे पोच करतो. त्या संबंधित अधिकारीवर, ज्यांनी जो साईड इंजिनियर होता त्या अधिकारीवर, संबंधित ठेकेदारीवर आणि संबंधित जो सिटी इंजिनियर तिघांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी आज गायकवाड साहेबांना केलेली आहे. कारण जे जनतेचे पैसे आहेत हे लुटून हे कुठेतरी आज ते लोक खाल्लेले आहेत, लूटमार यांनी केलेले आहेत, नगरपालिकेने लूटमार केलेली आहेत, अधिकाऱ्यांनी, संबंधित ठेकेदारांनी लूटमार केलेली आहेत, सिटी इंजिनियरनी लूटमार केलेली आहेत. म्हणजे तिघांनी मिळून 40 ते 50 लाखाचा आज इथं एक मोठा भ्रष्टाचार अंबरनाथ शहरामध्ये केलेला आहे. अशा तरी कितीतरी असतील, हे फक्त मी तीनच माहिती घेतलेली आहे. या तीन माहितीमध्ये कितीतरी असं आपल्याला 40 ते 50 लाख रुपये निघालेत, असे कितीतरी लोकांनी काम केलेले आहेत. त्यामध्ये साईड जे इंजिनियर आहेत ते काही जात नाही तिथं, साईडवर ते लोक काही चेकिंग करत नाही, फक्त बसून पैशाचा घेवण देवण होतोय नगरपालिकेमध्ये. एक सामान्य नागरिक भेटायला जातो त्यांना ते नगरपालिकावाले भेटत नाही, पण असे कुठे ठेकेदारी आले त्यांना एनटी चेंबरमध्ये घेऊन त्यांच्याशी मिटिंग करतात, चर्चा करतात. तुम्हाला सामान्य नागरिकाला भेटायला तुम्हाला इच्छा नाहीये, पण पैशासाठी तुमची इच्छा आहे, त्या जागेवर तुम्ही न जाता कम्प्लिशन लेटर कसा काय दिला नगरपालिकांनी? हे सर्वात मोठं बात आहे की नगरपालिकांनी कम्प्लिशन लेटर दिलंच कसं? यावर जागेवर त्या पोलच नाहीये त्या जागेवर, तरी सुद्धा तुम्ही लोक कम्प्लिशन लेटर देतात. अजून एक माहितीचा अधिकार मी मागितलेले आहे, येणाऱ्या काही 8-10 दिवसामध्ये ते माहितीचा अधिकार मला ते भेटणार आहे. यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी अंबरनाथ शहरमध्ये उघडकीस आणणार, यापेक्षा मोठा भ्रष्टाचार. यामध्ये सिटी इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये इंजिनियर इन्व्हॉल्व आहे, यामध्ये नगरपालिकेचे सर्व प्रशासन सीओ सोडून, सीओंना पराडकर साहेबांना ही बातमी माहीतच नाही. आता ते नवीन आले गायकवाड साहेब, यांना तर माहीतच नाहीये, पण पराडकर त्यांनाही माहीत नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी पेपर मला हातात आला तर नगर अंबरनाथच्या जनतेसमोर एक अजून एक यापेक्षा मोठा भ्रष्टाचार मी समोर आणणार आहे. आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्हाला बोलले पुढच्या आठवड्यात, तर साहेब नवीन आहेत, 8 नाही अजून 10 दिवस देऊ. आज 12 तारीख आहे, मला वाटतं 11 तारीख आहे शायद, हा 11 तारीख आहे. तर येणाऱ्या अजून 8-10 दिवस त्यांना देऊ. 25, 26 होळी सणासुदीचे दिवस निघून गेले, ते 26, 27 तारखेला आम्ही पुन्हा येऊ. आणि त्यावेळेस मात्र हे आंधळे बहिरे जे सरकार बसले, जे प्रशासन बसलं इथं, यांना चष्मे वाटप तर मी 100% देणारच आहे, कानाची मशीन सुद्धा देणार. कारण की ह्या लोकांना जोपर्यंत यांची जागा दाखवत नाही तोपर्यंत यांना असं वाटतं की आम्हीच राजा आहे अंबरनाथमध्ये. पण यांना मी सगळ्यांना या मीडियाद्वारे सांगू इच्छितो, प्रशासन सरकारने तुम्हाला बसवलेलं आहे, सरकार आमचं आहे, शिवसेनेचं सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे, तर त्याचा तुम्ही गैरफायदा करू नका. कारण की हे जे भ्रष्टाचार केलेले आहेत ही बातमी मी पण खासदार साहेबांना किंवा शिंदे साहेबांना भेटून ही मी सगळं काही जे आहेत पेपर त्यांना देणार आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये मोठा भ्रष्टाचार समोर येणार हे मात्र मी तुम्हाला गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.